मित्रांनो, आज तुम्हाला माझी Home tour करवतोय. तर हा आहे माझ्या घराचा एंट्रन्स. समोरच दिसणाऱ्या ह्या महापुरुषांच्या मूर्ती, ह्यामध्ये गौतम बुद्ध आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, शिवाजी महाराज आहेत. दोन फ्लॅट्स जोडल्यामुळे मला हॉलची साईज ही डबल झाली. डावीकडील कोपऱ्यामध्ये हा सजला आहे माझा डायनिंग टेबल, डायनिंग एरिया. आणि डायनिंग एरियामध्येच हे असं अँटिक क्रॉकरी आयटमसाठी शोकेस बनवलं आहे.
I've been thinking.
हॉलच्या विंडोकडील भागामध्ये हे आहे माझं बुकशेल्फ. ॲक्च्युली माझ्याकडे खूप जास्त असे बुक्स नाही आहेत, हार्डली पन्नास साठ असतील. त्यामुळे बऱ्याचशा कॉ स्लॉट्समध्ये मी अँटिक्स किंवा शोपीस ठेवलेत. जसजशी बुक्स वाढत जातील तसतशी ह्या शोपीसची जागा बुक्स घेतील. आणि हॉलच्या मध्यभागीच एल शेपमध्ये हा माझा सोफा आणि बाल्कनीमध्ये आहे हे माझं लहानसं गार्डन. आणि ह्या भिंतीकडे असलेलं हे T V unit. T V युनिटच्याच बाजूला हे असं शोकेस आहे.
हॉलच्या दुसऱ्या भागामध्ये हा इथं आहे झोपाळा आणि ही इथं दुसरी बाल्कनी. आणि माझ्या घरातला सर्वात आवडता भाग म्हणजे हे माझं अँटिक आणि शोपीसचं शोकेस. हे सर्व क्रिस्टल स्टोन्स मला ट्रेकिंग करताना डोंगरावरती सापडलेले आहेत. बेसिकली ह्यातले जास्त करून जे स्टोन्स आहेत हे सिन्नर साईडला स्टा सापडलेले आहेत. त्या खालच्या बॉक्समध्ये ही आहेत काही अँटिक कॉईन्स, ज्यामध्ये अगदी चार पाचशे वर्षापासून ते आता चालू असलेल्या कॉईन्सपर्यंतचे सर्व कॉईन्स ॲडेड आहेत. ह्यामध्ये काही करन्सी नोटा आहेत, ज्या शोकेसच्या ह्या भागामध्ये माझ्या वाईफला आतापर्यंत मिळालेली प्राईज, गे मेडल्स वगैरे आहेत. आणि सर्वात शेवटी ही इथं दिसते ही साधारणपणे साठ वर्ष जुनी शिलाई मशीन आहे सिंगरची. आणि ह्या मशीनचा इतिहास असा आहे की ही मशीन माझ्या वडिलांनी त्यांच्या लग्नाच्या पण आधी केव्हा तरी सेकंड हँड मशीन घेतली होती. आम्ही लहान असताना आमचे गणवेश वगैरे ह्याच मशीनवरती वडील शिवून द्यायचे. त्यांनी वापरलेली कैची, त्यांचे अडकित्ते वगैरे हे इथेच ठेवलं आहे. आणि हे इकडचं सेक्शन हे म्युझिक सेक्शन आहे. ह्या सेक्शनमध्ये सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स, यामध्ये अजून बऱ्याचशा म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्सची भर पडायची आहे. हे जे गिटार दिसतंय हे गिटार सध्या वापरत नाही आहे मी, पण ह्या गिटारची आठवण अशी आहे की माझ्या पंचवीसाव्या वाढदिवसा दिवशी वडिलांनी हे गिटार मला गिफ्ट केलं होतं. हा आहे इथे कॉमन वॉशरूम.
आणि डावीकडे इकडे समोरच हा माझ्या मुलाचा बेडरूम, ज्यामध्ये त्यानं ही त्याची सर्व खेळणी वगैरे सजवून ठेवलीत. आणि इथं आहे त्याचा स्टडी डेस्क. ह्या स्टडी डेस्कवरती त्याचे काही जुने फोटोज आणि त्याला त्याच्या आजोबांबद्दल विलक्षण प्रेम असल्यामुळे डेस्कवरती त्यानं ठेवलेला हा आजोबांचा फोटो. हॉललाच लागून हा इथं आहे आमचं लहानसं किचन, ज्याला नाव दिलंय मॉम्स किचन. ह्या भागामध्ये मिक्सर, ओव्हन वगैरे ह्या वस्तू ठेवण्यासाठी जागा केली. वरच्या भागामध्ये हे असे लॉफ्ट आहेत आणि त्याच्या खाली हा किचनचा भाग येतो. आणि आम्ही फ्रीजचं पाणी पिणं पसंत करत नसल्यामुळे हे मातीचं मडकं हे पाण्यासाठी वापरतो. माझ्या मुलाच्याच बेडरूमला लागून हा आहे माझ्या आईचा बेडरूम. आईच्या बेडच्याच बाजूला हे आहे पप्पांचं एक छोटंसं मंदिर आणि ह्या मंदिरामध्येच त्यांनी स्वतःचं लिहिलेलं आत्मचरित्र, जे त्यांच्या हयातीमध्ये इनकम्प्लीट होतं, ते त्यांच्या मृत्यूनंतर मी ल- लिहून आणि छापून पूर्ण केलं. तर त्या आत्मचरित्राची जी मुख्य प्रत होती ती प्रत तिथे ठेवली आहे. आणि ह्या खालच्या भागामध्ये इथं त्यांच्या वापरातल्या वस्तू, जसं त्यांचा चष्मा, त्यांचा मोबाईल, त्यांचा टॉवेल, लुंगी किंवा त्यांच्या अंगावर शेवटच्या क्षणाला होते असलेले त्यांचे कपडे, त्यांचे काही डॉक्युमेंट्स जे ओळखपत्र वगैरे, त्याच्यामध्ये PAN card, Aadhaar card, election card वगैरे सगळे डॉक्युमेंट्स हे ह्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि हा बेडरूमलाच अटॅच बाथरूम. आणि आत्ता आपण आलोय, हा आहे माझा बेडरूम.
आणि बेडरूमला अटॅच्ड असलेला हा माझा बाथरूम. मित्रांनो, ही मी तुम्हाला घडवलेली माझ्या लहानशा घराची टूर तुम्हाला कशी वाटली, माझं घर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि माझ्या व्हिडिओला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्कीच करा.